बजाज पुणे ग्रँड टूर ही आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेचा प्रोलॉग एकोणीस तारखेला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आयोजित करण्यात येणार असून याच्यामुळे वाहतुकीमध्ये काय बदल करण्यात येत आहेत हे आपण पाहूया. बजाज पुणे ग्रँड टूर ही दोन हजार सव्वीस पासून आयोजित करण्यात येत आहे. याच्यामध्ये जगभरातील नामांकित असे एकशे एकाहत्तर सायकलिस्ट चाळीस देशातून सहभागी होणार आहेत. फर्ग्युसन कॉलेज रोड, गणेशखिंड रोड, परत संचेती हॉस्पिटल आणि जंगली महाराज रोड याच्यावरती ही स्पर्धा आयोजित होते. त्यामुळे या कालावधीमध्ये हे तिन्ही रस्ते, फर्ग्युसन कॉलेज, गणेशखिंड आणि जंगली महाराज, हे वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात येत आहे. या रस्त्यावरती पार्किंग सुद्धा करता येणार नाही. जसं की आपण लॉ कॉलेज रोडवरून बीएमसीसी रोडवरती यायचं असेल, भांडारकर रोडवरती यायचं असेल, मॉडेल कॉलनीमध्ये आपल्याला येऊन आपल्या गाड्या पार्क करता येतील. तसंच आपण रेंज हिल्स मधून भोसले नगरमध्ये सुद्धा गाड्या पार्क करून स्पर्धा पाहण्यासाठी येऊ शकता. पर्याय म्हणून एक रिंग रोड तयार करण्यात आलेला आहे, जसं की नळ stop, law college road, Senapati Bapat road, Aundh road, पुढे जुना पुणे मुंबई रस्ता ते आरटीओ आणि आरटीओ शाहीर अमर चौक ते गाडगीळ पुतळा आणि नदीकाठच्या रस्त्यातून पुन्हा शास्त्री रोड, सेनादत्त पोलीस चौकी ते नळ स्टॉप या रिंग रोडचा जर वापर केला तर निश्चित आपली गैरसोय कमी होईल. मुख्य रस्ते जरी वाहतुकीसाठी बंद असले तरी त्याला जोडणारे जे रस्ते आहेत याचा वापर हा बफर झोन म्हणून नागरिकांना करता येईल. नागरिकांना विनंती आहे, या भागामध्ये स्पर्धा बघायला येण्यासाठी किंवा कामासाठी येण्यासाठी मेट्रोचा जर वापर केला तर तो निश्चित फायदेशीर होईल. स्पर्धेचा कालावधी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा असल्यामुळे हे सर्कल जे आहे याच्यामधल्या शाळा आणि कॉलेजेस आणि शैक्षणिक संस्था या कालावधीमध्ये बंद असणार आहेत. या परिसरातील हॉस्पिटल्स, फायर ब्रिगेड, एकशे आठ सारख्या इमर्जन्सी सर्व्हिसेसचं योग्य नियोजन करण्यात आलेलं आहे. पण नागरिकांना जर काही सूचना किंवा काही विचारणा करायची असेल तर आम्ही तयार आहोत. दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. याच्या व्यतिरिक्त आमच्या सोशल मीडिया हँडल्सवरती जर आपली सूचना आपण मांडली तर निश्चितच आम्ही आपलं उत्तर देऊ. पुण्याच्या या मानांकित स्पर्धेसाठी नागरिकांनी सहकार्य करावं ही सर्वांना विनंती.